शेतकरी संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष शंकर गायकवाड. आज खामगाव तालुका बार्शी या ठिकाणी मी आलो. कांद्याचे जे शेतकरी आहेत त्यांची शेतं संपूर्ण बघितली, इतर पिकाची सर्व शेतं बघितली, तर अत्यंत प्रचंड असं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. प्रचंड म्हणण्यापेक्षा 100% त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. यापूर्वी गेल्या 15-20 दिवसापूर्वी जो पाऊस पडला होता त्याच्यामध्ये मूग उडदं गेली होती. त्यानंतर आम्ही आंदोलन केली, त्यावेळेस काही पंचनामे सुरू झाले, पंचनामे झालेही. आणि त्यानंतर आता गेल्या 4-5 दिवसामध्ये जो पाऊस पडला आहे, आज 3-4 दिवस झाले पाऊस पडून, परंतु आणखी शेतातील पाणी आटलेलं नाही. म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करतोय, मायबाप सरकार हो, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, तुम्ही शेतकऱ्यांबद्दल खूप आस्था आहे असं दावताय. मग आता तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही खरंच शेतकऱ्यावर किती प्रेम करताय ती बी आम्हाला बघू द्या. आता तुम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठलाही पंचनामा करता सरसकट एकरी जिरायत 50,000 रुपये आणि बागायत 1 लाख रुपये अशी नुकसान भरपाई त्या ठिकाणी तात्काळ जाहीर करा. अन्यथा आम्ही त्या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीनं आजपर्यंत शांततेच्या मार्गाने आंदोलन केलीत, निवेदनं दिलेत, परंतु आता शांततेच्या मार्गाने आंदोलन करता आम्ही त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाची रस्त्यावर उतरून आंदोलन करू, अन्यथा मंत्र्याला त्या ठिकाणी घराच्या बाहेर पडणं बंद करून टाकू.
3636 रुपयानं बी विकत घेतलं, कांदे लावंडे खामगाव, आणि माझ्या शेतामध्ये 3600 रुपयानं बी घेऊन 2.5 एकरमध्ये कांदा केला. सगळा कांदा 4 दिवसाच्या पावसानं संपूर्ण पाण्यामध्ये वाहून गेला. जवळजवळ या 2.5 एकर कांदा लावायला 1 लाख रुपये खर्च झालाय आणि सगळं कांदा सडून गेलेला आहे. त्याचा पुढचा विचार सरकारनं करावा.
स्टॉप. आता आणि कोण बोलणार का?
बोल की.
बोलताय टक्के माझं 100% नुकसान झालेलं आहे. पाण्यात कांदा गेलेला आहे. हां, दान द्यायला पाहिजे.
शरद रामलिंग भालेकर, मुक्काम पोस्ट खामगाव. तर परतीच्या पावसानं याचा कालच्या पावसामध्ये अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कांदा, सोयाबीन पिकाचं आणि भाजीपाला आणि इतर समध्याच पिकामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळं नुसतंच पुढारी येते तर विधानसभा असो, लोकसभा असो, मतं द्या मतं द्या, इथं पार सगळा काटा निघाला शेतकऱ्याचा. शेतकऱ्याच्या शेतात आज परिस्थिती अशी आहे की सगळं कांद्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे संपूर्ण पिकाचं. आणि सोयाबीन काढणीला आलेलं असल्यामुळं सोयाबीन काढून शेतात शेतकऱ्यानं साठा केला आणि त्याचं ते उत्पादन घेत असताना अतोनात पावसानं ती पेटाडा सगळं आज वाहून गेलेलं आहे महापुरामध्ये. त्यामुळं शेतकऱ्याच्या हातात आज काहीच राहिलेलं नाही. तर त्यामध्ये एखादा घटक जर अडचणीत येत असेल तर राज्य आणि केंद्र सरकारचं संकेत आहे की त्याला मदत केली पाहिजे. हे असं असताना पंचनामा करा, पण त्या बाबतीत सरसंकट पंचनामा व्हायला पाहिजे आणि पंचनामा करून 100% शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात आली पाहिजे. ही त्यामुळं शेतकरी आज इतका ही झाला आहे, त्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी औषध पिऊ पिऊ मारायला लागला आहे, आत्महत्या करायला लागला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याचं आतोनात नुकसान भरपाई तातडीने मिळावी अशी नम्र विनंती, लक्ष घालावं, नाहीतर अन्यथा आंदोलन करण्यात येईल.